Kolhapur चं आता खड्डेपूर झालंय. त्याच्या जोडीनं आता Kolhapur आत प्रचंड ट्रॅफिक जाम असतं. त्यामुळं Kolhapur म्हणजे वाहतुकीच्या दृष्टीनं तुंबापूर झालंय. शनिवार, रविवार किंवा सलग सुट्ट्या आल्या की Kolhapur आत पर्यटकांची गर्दी होते. पण शहराची वाहतूक कोंडी अनुभवल्यानंतर हे पर्यटक आणि भाविक प्रचंड वैतागतात. तर स्थानिक नागरिकांनाही या वाहतूक कोंडीमुळे रस्त्यावरून धड चालताही येत नाही. गेल्या काही महिन्यात Kolhapur आतील वाहतूक कोंडी प्रचंड वाढत असून दिवसभर शहरातील अनेक रस्ते आणि चौक ट्रॅफिक जॅमनं ब्लॉक झाले होते.
रस्त्यावरच्या प्रचंड खड्ड्यांमुळं वाहतुकीचा वेग मंदावलाय, पण Kolhapur महापालिकेला त्याचं सोयर सुतक नाही. खड्डेमय रस्त्यांमुळं Kolhapur आत येणारा प्रत्येक भाविक आणि पर्यटक वैतागतो आणि Kolhapur ची चुकीची इमेज तयार होते. तर स्थानिक नागरिक खड्डेमय रस्त्यांमुळं महापालिका अधिकाऱ्यांच्या नावानं खडे फोडतायत, पण टक्केवारीत गुंतलेल्या निगरगट्ट प्रशासनाला फरक पडत नाही. अरुंद रस्ते, बेशिस्त पार्किंग, कुणीही कुठूनही यू टर्न घेणं, वाढती अतिक्रमणं अशा अनेक कारणांमुळं Kolhapur चं ट्रॅफिक प्रचंड बिघडलंय. त्यामुळे एरवी 10 मिनिटात जे अंतर पार करता येतं त्यासाठी आता अर्धा पाऊण तास जातो. सलग सुट्ट्या आल्या की Kolhapur हाऊसफुल होतं आणि वाहतूक कोंडी प्रचंड वाढते. गेल्या वर्षभरात त्याचा अनेकदा अनुभव आलाय. दिवसेंदिवस Kolhapur आत वाहतूक कोंडी वाढत असून त्यावर कोण कसा उपाय करणार याचं उत्तर नाही. आज Kolhapur शहरात सकाळपासून ठिकठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. Mirajkar Tikti, Khasbag, station road, Venus corner, B News corner, Shahupuri BT college, law college चौक हे आता ट्रॅफिक जामचे ब्लॅक स्पॉट बनलेत. वाहतूक सिग्नल तोडून गाडी घुसवायची, वनवे तोडायचा, कुठेही गाडी पार्क करायची, यामुळं Kolhapur आतील वाहतूक कोंडी वाढतीये. गंभीर बाब म्हणजे आपण बेशिस्त वर्तन करतोय हे कुणालाही जाणवत नाही. चुकीच्या पद्धतीनं रस्त्यावर गाडी थांबवून अनेक जण निवांत बसलेले असतात. एखाद्या नागरिकानं त्यांना हटकलं तर चूक करणाराच गुरगुरतो. त्यामुळं Kolhapur च्या ट्रॅफिकला कोण कशी शिस्त लावणार हा प्रश्न अनुत्तरित आहे.